जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातल्या सुनीता उगले यांना सरकारच्या उमेद अभियानाच्या मदतीनं सुरू केलेल्या व्यवसायानं आत्मनिर्भर व्हायला मदत केली आहे. पाहूया त्यांच्या जिद्दीची कहाणी.
जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यातल्या रांजणी इथल्या सुनीता उगले यांना दोन हजार पंधरा साली वैधव्य आलं. त्यांच्यावर तीन मुली आणि एका मुलाची जबाबदारी होती. सुरुवातीला त्यांनी मिळतील ती कामं करून उदरनिर्वाह करायचा प्रयत्न सुरू केला. त्या दरम्यान त्या उमेद अभियानाच्या संपर्कात आल्या. उमेद अभियानातून वेळोवेळी आर्थिक सहकार्य घेऊन त्यातून व्यवसायाच्या कक्षा त्यांनी वाढवल्या. घेतलेलं कर्ज वेळेआधी पूर्ण करण्याच्या सवयीमुळे कर्ज मिळण्यास अडचण येत नव्हती. त्यामुळे उमेदचा मोठा आर्थिक पाठिंबा सुनीताताईंना मिळाला.
दोन हजार पंधराला असं की संकट कोसळलं माझ्यावर की माझे मिस्टर गेले, त्या झुंज करीत होते दवाखान्यातमध्ये आणि तिथून पुढे आता कसं जगायचं आहे मला आणि कसं काय करायचं आहे, म्हणून माझ्या उमेदच्या गटाने की काहीतरी करू शकता ताई, तुम्ही काहीतरी करू शकता. मग मी घरकाम करत होती, काय असेल ते छोटे मोठे घरकामं करत होती, शालेय पोषण आहार देत होती. तिथून माझे क काही भागत नव्हतं माझी फॅमिलीला. माझे तीन लेकरं, एक मुली, तीन मुली एक मुलगा, मला कसं जगवायचं ते लक्षात येत नव्हतं. मग काहीतरी करायचं आहे की आपल्यावरच भार पडला होता आपल्याला संसार गाडीचा, की आपल्याला काहीतरी करायचं आहे, काहीतरी करायचं. म्हणजे माझ्या उमेदच्या महिलांनी खूप मला सपोर्ट केला आणि छोटं मोठं मग इथं काहीतरी आपल्या राजनी गावामध्ये, छोटूशा गावामध्ये, खेड्या गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये काही महिलासाठी आपण करू शकतो का, काहीतरी आणू शकतोय का इथं, का बाहेर सिटीला जाणं लागत होतं किंवा राजनी असं आपल्या परतूड असन, जालना असन, आपल्याला गावामध्ये काही महिलाला आपल्याला उपलब्ध करता येईल का, त्याच्यावर जास्त मी अभ्या थोडंसं क माहिती घेतली.
विनम्र सेवा, कपड्यांच्या विविधतेमुळे ग्राहकांनी खरेदीसाठी त्यांच्या दुकानाला पसंती दिली. यामुळे त्यांची कमाई चांगली होते. महिन्याकाठी दोन ते तीन लाखांची उलाढाल त्यांच्या कापड व्यवसायात होते. आज त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची आणि उच्च शिक्षणाची तजवीज त्यांच्या व्यवसायातून त्यांना करता आली. राज्य शासनाच्या उमेद अभियानामुळे पतीच्या मृत्यूनंतर कुटुंब सावरण्यास मदत झाली. त्यामुळे त्या उमेद अभियानाचे आणि शासनाचे आभार मानतात.
जवळपास पंधरा हजार रुपये माझ्या गटातून घेतले आणि छोटी कटलरी सामान सुरुवात केलं होतं मी कटलरीपासून, छोटंसं बिझनेसपासून, छोट्या एका रॅकपासून पासून पासून वाढत गेले मी. माझ्या तसं तसं माझ्या लेडीजला लागत होतं, आपल्या महिलांना लागत होतं, ते ते उपलब्ध केलं माझ्या दुकानामध्ये, शॉपमध्ये. आता जवळपास तीन लाखाची उलाढाल होती माझी महिन्याची, तीन लाख रुपये करते मी रोजचे. दहा बारा वीस हजार लोक जाते, कधी कधी वीस हजार रुपयाचं ट्रॅव्हल करते सर मी.
सरकार उमेद अभियानाच्या माध्यमातून महिलांना पंख देत आहे, त्याचा लाभ घ्यावा असं कळकळीचं आवाहन सुनीताताई करतात. महिलांनी कुठल्याही परिस्थितीत डगमगून न जाता परिस्थितीशी दोन हात करून आपलं विश्व निर्माण करावं, हे सुनीताताईंकडे बघून आपल्याला शिकायला मिळतं. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
आदिवासी भागातलं स्थलांतर रोखण्यासाठी आणि महिलांना रोजगार मिळवून देण्याची.